माझ्या शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, नमस्कार. आज मी तुम्हाला नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 म्हणजेच पोखरा 2 योजनेसंदर्भातील महत्त्वाच्या अपडेटबद्दल सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, राज्यातील 21 जिल्ह्यांतील 7201 गावांमध्ये पोखरा 2 योजना लागू करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. यामध्ये बुलढाणा, बीड, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, हिंगोली, जळगाव, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ, नाशिक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. 8 जुलै 2025 रोजी या संदर्भात शासकीय निर्णय GR जारी झाला आहे. या योजनेसाठी 6000 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे, ज्यापैकी 70% म्हणजे 4200 कोटी रुपये जागतिक बँकेकडून कमी व्याजदराने कर्ज म्हणून मिळतील, तर 30% म्हणजे 1800 कोटी रुपये राज्य सरकार देईल. हा निधी पुढील 6 वर्षांत या गावांमध्ये शेती आणि शेतकऱ्यांच्या विकासासाठी वापरला जाईल. या योजनेअंतर्गत शेतकरी, भूमिहीन कुटुंब, शेतकरी गट, स्वयंसहायता गट आणि शेतकरी उत्पादक कंपन्या लाभ घेऊ शकतील. 5 हेक्टरपर्यंत जमीन असणारे शेतकरीही पात्र असतील. विशेष म्हणजे हवामान अनुकूल बियाणे उत्पादनासाठी जमीन धारणेची कोणतीही मर्यादा नाही. अनुदान थेट लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा होईल. तर मित्रांनो, अनेक दिवसांपासून प्रतीक्षित शेतकऱ्यांसाठी हे एक दिलासा देणारे अपडेट आहे. मित्रांनो, आता लवकरच या GRनुसार अर्ज सुरू केले जातील. यासाठी शेतकऱ्यांकडे फार्मर ID अनिवार्य असेल. आपल्या फार्मर आयडीनुसार शेतकऱ्यांना आता या योजनेअंतर्गत लाभ देण्याचा प्रयत्न केला जाईल. जर तुम्ही अजूनही फार्मर ID बनवला नसेल तर आजच बनवून घ्या, कारण आतापासून या आयडीच्या माध्यमातूनच शेतकरी सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकतील. हा फार्मर ID काय आहे याची माहिती मी आधीच अपलोड केली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, यापूर्वी जेव्हा ही पोखरा योजना लागू केली जात होती तेव्हा यात शेतकऱ्यांची नवीन नोंदणी, लाभार्थीचे लॉग इन यांसारख्या विविध गोष्टी केल्या जात होत्या. पण आता ऑनलाईन पोर्टलवर काही बदल केले जातील आणि फार्मर आयडीच्या आधारावरच यातही शेतकऱ्यांना लॉग इन करून लाभ देण्याचा प्रयत्न केला जाईल. मित्रांनो, या योजनेची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ देखील मी आधीच चॅनलवर अपलोड केला आहे, तो देखील तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. जर तुम्हाला योजनेबद्दल आणखी काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेन. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. या व्हिडिओखाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही त्या पाहू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय शिवराय.